मस्त असे खानदेश स्पेशल बेत, चिवईच्या भाजीचे फुनके आणि कढी. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त चिवईच्या भाजीचे फुनके आणि कढी बघणार आहे. बघा, आधी आपण फुनक्यांकरिता तुरीची डाळ घेतलेली आहे, अशी चिपड्यांची घेतलेली आहे. मला याचे फुनके खूप आवडतात आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अख्खी चवळी घेतलेली आहे. अख्ख्या चवळीमुळे खूप छान अशी टेस्ट येते आणि पूर्ण जर आपण तुरीची डाळ वापरली तर पित्त होण्याचा त्रास होतो, पित्त होऊ शकता, म्हणून मी मिक्स वापरू तुम्ही मिक्स वापरू शकता. मी थोडीशी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि अख्खे चवड्या घेतलेल्या आहे. आता त्या स्वच्छ धुवून भिजत घातल्या. सकाळी भिजत घातली आणि संध्याकाळी आपल्याला करायचा एक 5 ते 6 तास भिजत घालायची आहे, म्हणजे छान शिजून येते. आता बघा, अशी चिवईची भाजी घेतलेली आहे, ती स्वच्छ अशी निवडून घ्यायची आहे. ज्या जाड काठी आहे त्या काढून घ्यायच्या आहे. आणि बघा, आता अशी छान अशी आपण भाजी निवडून घेतलेली आहे आणि अशा बघा काठ्या काढून घेतलेल्या आहे त्याच्या, ज्या जाड जाड आहे त्या. आता बघा, आपण आधी कढी बघणार आहे, त्याकरिता ताक घेतलेले आहे. आता कढीकरता शेंगदाणे, 2 हिरवी मिरची, अद्रक, लसूण, जिरं घेतलेलं आहे. आपण आता याची पेस्ट करणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं तर छान असं बारीक फिरवून बघा अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण ताकामध्ये हे मिक्स करून घेणार आहे. खूप सुंदर अशी आपली कढी फुनके होणार आहे. आता आपण डाळीचे पीठ घेतलेले आहे, एक 3 ते 4 पोहे खायचा चम्मच डाळीचे पीठ. आता ते पण थोडं पाणी टाकून मिक्सरला फिरवलं म्हणजे गाठी होत नाही. आपण जर डायरेक्ट ताकामध्ये टाकलं तर त्याच्या गाठी होऊ शकतात, तर ते पण ताकामध्ये टाकून घेतलं आणि छान असं आता हलवून घ्यायचं आहे. मस्त अशी आपली कढी तयार होणार आहे. तुम्ही नक्की तयार करून बघा. कढी फुनकेचा बेत म्हणजे एकच नंबर. आता आपण अर्धा चम्मच हळद पावडर घातलेली आहे. परत छान असं आता हलवून घ्यायचं आहे. खूप सुंदर बघा, आता पूर्ण आपली तयारी झालेली आहे. आता आपण कढीला फोडणी देण्याकरता बघा, आता आपण 2 हिरवी मिरची जाड फिकी मिरची कट करून घेतली आहे, कढीपत्ता घेतला, शेषफूल घेतलं आणि थोडासा एक 6 ते 7 लसूण पाकळ्या ठेचून घेतला. आता पातेल्यामध्ये तूप घालायचं आहे. साजूक तूप घातलं, तुम्ही तेलात पण बनवू शकता, पण तुपाने कढीला खूप छान असा एक फ्लेवर येतो आणि खूप छान लागते आणि शेषफूलमुळे कढीला चव खूप छान येते. आता जिरं टाकले, मोहरी टाकले. त्यानंतर आता आपल्याला शेषफूल टाकून घेतलं मी आणि लसूण ठेचून घेतलेला आहे 7 ते 8 पाकळी, तो पण टाकला आणि कढीपत्ताही टाकला आता. आणि बघा, आता छान असं हलवून घ्यायचं आहे. थोडासा हिंग टाकलेला आहे, चिमूटभर मिरची टाकून घ्यायची आहे. तुम्ही ताकामध्ये पण मिरची टाकू शकता, मी फोडणीलाच टाकलेली आहे. आणि आता आपल्याला झाकण ठेवून बारीक गॅसवर थोडंसं आपल्याला मसाला मी थोडा करपू देते, म्हणजेच कढीला चव खूप सुंदर येते. तुम्ही नक्की ह्या प्रकारे करून बघा, फोडणी खूप छान बसते.
आता बघा झाकण काढलेलं आहे. आपला मसाला तुम्हाला वाटेल जड आलेला आहे, पण अजिबात नाही. कढी खूप सुंदर आणि टेस्टला लागते. लगेच आपल्याला ताक घालायचं आहे. आपण सगळं तयार केलेलं आहे. आणि बघा आता पूर्ण टाकून घेतला तर छान असं हलवून घ्यायचं. खूप सुंदर असं कढी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला कितपत कढीमध्ये पाणी घालायचं तुम्ही त्या प्रकारे करू शकता. फुनक्यांसोबत थोडीशी पातळ कढी छान लागते, म्हणजे फुनक्यांमध्ये टाकून खायला पण मज्जा येते. आणि बघा आता छान असं हलवून घ्यायचं आहे एकसारखं. मी मोठ्या गॅसवर पटपट हलवून घेते. थोडीशी कढी वर आली का गॅस बंद करून देते आणि परत गार झाल्यावर बारीक गॅसवर शिजू देते, म्हणजे कढी अजिबात फुटत नाही. तुम्ही ह्या प्रकारे नक्की कढी करून बघा. नंतर मी शिजू देते. आता बघा सुंदर अशी आपली कढी आता हळूहळू गोल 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 कडचीने असं हलवते आहे मी. आता तोपर्यंत आपण फुनक्यांचं बघूया. आता चिवडीची भाजी छान अशी स्वच्छ धुवून चाळणीत नितरायला ठेवली. बघा 9 ते 10 हिरवी मिरची घेतली, अद्रक घेतलं, धने जिरं आणि लसूण घेतला. लसूण थोडा जास्त वापरलेला आहे, मिरची पण. आता सगळं बारीक करून घेतलं. बघा आता आपली चवडी मस्त छान अशी भिजून आलेली आहे. तुरीची डाळ पण छान अशी भिजून आलेली आहे आपली. तुम्ही अंदाजाने वापरू शकता, अर्धा अर्ध सेम पण वापरू शकता, फक्त चवडीचेही फुनके करू शकतात, फक्त तुरीच्या डाळीचेही करू शकता. आता आधी आपण तुरीची डाळ अशी मस्त छान मिक्सरला वाटून घेतलेली आहे आणि आता बघा किती सुंदर अशी वाटून घेतली. आता चवडीसुद्धा वाटून घेणार आहे आपण. आणि खूप सुंदर असे बघा आता आपली भाजी सॉरी फुनके होणार आहे. आणि आता बघा तुरीची डाळ वाटून झाल्यानंतर चवडीसुद्धा वाटून घेतली. तुम्ही वाटलंच तर थोडी मूगडाळसुद्धा घालू शकता. आता बघा चिवडीची भाजी छान अशी मी आता स्वच्छ धुवून कापून घेते आहे. आता बघा आपण जे वाटण करून घेतलं आहे तुरीच्या डाळीचं आणि अख्ख्या चवडीचं, त्यामध्ये आता आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आपण जो ठेचा करून घेतलेला आहे जिरं, धणे, अद्रक आणि मिरची, हिरवी मिरची, लसूण ते टाकून घेतलं. आता हळद घालायची आहे 1 चम्मच, थोडासा हिंग टाकायचा आहे. खूप सुंदर असे हे फुनके तुम्ही नक्की ट्राय करा, खूप भारी लागतात, टेस्टला पण खूप छान लागतात. आणि आता बघा तेल टाकायचं आहे थोडंसं, तेलामुळे असं छान असे आपले फुनके तयार होतात. आता बघा असा कांदा उभा कट करून घेतलेला होता. चिवडीची भाजीसुद्धा छान बारीक कट केली. तुम्हाला कांदा नाही आवडत असेल तर स्किप करा, पण कांद्यामुळे फुनक्यांना खूप छान अशी एक चव येते.
आणि पूर्ण असं छान मी हातानेच फेटून घेते आहे, म्हणजे हाताने छान असं फेटलं जातं आणि मऊ पण होतं. आपलं जे रवण आहे आपण वाटून घेतलेलं आहे फुनक्यांचं. आता थोडासा सोडा घालायचा आहे. सोड्यामुळे खूप सुंदर असे मऊसूद हलके हलके आपले फुनके होतात. तुम्ही ह्या प्रकारे नक्की ह्या टिप्स नक्की वापरून तुम्ही फुनके करून बघा, अगदी हलके होता, अजिबात असे कडक वगैरे होत नाही. आता आपण हे 10 ते 20 मिनटं झाकून ठेवूया. आपण पाणी तापवायला ठेवलेलं आहे एका पातेल्यामध्ये. आता चाळणीला तेल लावून घेतलं आणि छोटे छोटे आता असे फुनके आपण तयार करू. आम्ही याला भेंडके पण म्हणतो भुसावलला. आता बघा छान असं आता आपण तयार करून घेत आहे. आणि आता छोटे छोटे फुनके आपल्याला तयार करायचे आहे. चाळणीमध्ये ठेवले, पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्यावर चाळणी ठेवली आपण. आता वरतून झाकण ठेवायचं आहे आपल्याला. खूप सुंदर असे बघा त्याच्यावर आपल्याला काहीतरी एक जड वस्तू ठेवायची आहे. आणि बघा आता तुम्ही खलबत्ता पण ठेवू शकता. आता बघा ह्या प्रकारे आपण आता वाफवायला ठेवलेले आहे आपले फुनके. तोपर्यंत आता आपली कढी बघूया. आता मी गॅस बंद करून परत बारीक गॅसवर छान असे आता आपली कढी शिजू देते आहे, म्हणजे कढी अजिबात फुटत नाही. बघा आपली कढी पण तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा ह्या प्रकारे. आता मस्त अशी कोथिंबीर घालायची आहे. फुनक्यांमध्ये पण तुम्ही कोथिंबीर घालू शकता, पण मी घातलेली नाही, कारण चिवडीची भाजी पण खूप होती. आता बघा कढी आपली तयार झालेली आहे. तोपर्यंत आपण आपले फुनके पण आता बघूया. फुनके पण आपले तयार झालेले आहे मस्तपैकी असे. आणि बघा आपले फुनके कढी बघा आता आपण फुनके पण असे काढून घेतलेले आहे. छान असे तुम्ही चाकूच्या साहाय्याने टाकून बघा की फुनके शिजले का काय, चिटकलं तर समजा अजून नाही झालेले आहे, आणि जर नाही चिटकलं तर तुमचे फुनके तयार झालेले आहे. बघा आपले फुनके तयार होत आहे. आपण दुसरी पण स्टेप ठेवलेली आहे. आता बघा अजिबात काठीला काहीही लागलेलं नाही, म्हणजे आपले फुनके तयार झाले. आणि किती सुंदर बघा छान असे आपले फुनके हलके फुलके तयार झाले आहे. कढी फुनके खायला खूप सुंदर लागतात, तुम्ही नक्की करून बघा. आता आपण काढून घेऊयात. मस्त पैकी बघा किती हलके झालेले आहे. बघा सोडा आणि तेल घातल्यामुळे असा हलकापणा खूप येतो. तुम्ही डाळी तुमच्या आवडीप्रमाणे, पण तुरीच्या डाळीचेही फक्त तुम्ही करू शकता, पण पित्ताचा त्रास होतो म्हणून मी अर्ध अर्ध वापरलेला आहे चवळी आणि तुरीची डाळ. मी फक्त चवळीचे पण बनवते फुनके, खूप सुंदर लागतात.
फोटो घे.
बघा आता तुम्ही मी तोडून दाखवते किती सुंदर असे आतून मऊ आणि हलके झालेले आहे आपले फुनके.
कवर कर ना पूर्ण पूर्ण कवर.
खायला पण खूप टेस्टी लागतात, खूप सुंदर असे झालेले आहे. आता आपण खाऊन बघूया. या तुम्ही पण खायला. जर आवडल्यास माझी रेसिपी जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी रेसिपी आवडली का. खूप छान अशी बघा आपली डिश तयार झालेली आहे. फुनके आणि कढी एकच नंबर, खूप भारी लागतं खायला. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा तुम्हाला आवडली का. श्री स्वामी समर्थ.